चला करू घरचा अभ्यास. पहिलीचा इंग्रजी विषयाचा आज आपला दिवस 13वा आहे. आपण H, कॅपिटल H आणि स्मॉल अक्षरांची ओळख करून घेणार आहोत. यांचे फॉनिक्स आवाज शिकणार आहोत. फॉनिक्स आवाजावरून शब्द तयार करणार आहोत. शब्दसुद्धा लिहिणार आहोत. स्मॉल लेटर, कॅपिटल लेटर, भरपूर अभ्यास आहे. पॅड घ्या, पेन्सिल घ्या, इरेजर घ्या, फोर लाईनची वही घ्या आणि घरच्या अभ्यासाला मोबाईल लांब ठेवून बसायचा आहे. इंग्रजीचा अभ्यास शक्यतो जेवण झाल्यावर संध्याकाळी करायचा. ठीक आहे. तर मुलांनो, आता आपण काय पाहणार आहोत? स्मॉल लेटर आणि कॅपिटल लेटर. आपण कोणकोणते मुळाक्षर शिकले होते ते आता पाहणार आहोत. हे आहे कॅपिटल एन, हे आहे स्मॉल एन, ई, हे small E, capital E, small E, capital P आणि हे आहे small P, capital P, small P, capital K आणि हे आहे small K, capital K, small K, capital C, small C, capital C आणि हे आहे स्मॉल सी, कॅपिटल ए आणि हे आहे small A, capital A, small A, capital T, small T, capital T आणि हे आहे स्मॉल टी. हे आहे आपलं कॅपिटल डी आणि हे आहे small D, capital D, small D, S, small S, capital S, small S, capital I, small I, capital I, small I, capital M, small M, capital M आणि हे आहे स्मॉल एम. हे आहे कॅपिटल आर आणि हे आहे small R, capital R, small R. तर आता आपण काय पाहणार आहोत? आज नवीन अक्षर शिकणार आहोत. त्या अक्षराचं नाव आहे H. H नाव काय आहे अक्षराचं? H. अरे, उलटा झालं हे. H, कॅपिटल H आणि स्मॉल H. आकार दोन्हीचाही वेगळा वेगळा आहे, पण आवाज सारखा आहे. H आणि small H, capital H, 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 small h. ठीक आहे, चला आता आपण लिहूयात. तर मुलांना, मी तुमच्यासमोर कॅपिटल H आणि स्मॉल H काढून ठेवलेले. आता मला फास्ट सांगा की कॅपिटल H किती आहेत आणि स्मॉल H किती आहेत. आता ह्या चिठ्ठीमध्ये कॅपिटल H आणि स्मॉल H किती आहेत बघा बरं, मोजा. झालं मोजून? फास्ट मोजा. मोजू मी. कॅपिटल H बघा, 1, 2, 3, 4, 4 कॅपिटल H आहेत. आणि स्मॉल H किती आहेत बघा बरं, 1, 2. तर मुलांना, आता आपल्याला कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटरच्या जोड्या लावायच्या आहेत. आता ह्या रांगेमध्ये आहेत कॅपिटल लेटर आणि ह्या रांगेमध्ये आहेत स्मॉल लेटर. हे आहे आपलं ए, कॅपिटल ए आणि हे आहे small A. Capital A, small A, capital A, small A. हे आहे कॅपिटल डी आणि हे स्मॉल डी, कॅपिटल डी आणि स्मॉल डी. हे आहे कॅपिटल ई आणि हे पण small E, capital E, small E, capital H, small h, capital H आणि हे आहे स्मॉल H. हे आहे capital N, small n, capital N आणि हे small n, capital N, small n, capital D, capital D, capital E, small E, capital H, small h आणि कॅपिटल ए, स्मॉल ए. तर मुलांनो, आता आपल्याला कॅपिटल H आणि स्मॉल H लिहायचे. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत लिहायचे. चांगला अक्षर काढण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, चला लिहूत का? H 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 H.
H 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 H. हे आहे कॅपिटल H आणि हे आहे स्मॉल H. H H चुकलं बघा हे. H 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 H. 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 H आणि हे H. खूप सोपं आहे बघा H. झालं का सगळ्यांचं काढून? काय आहे याचं नाव? H. Capital H, small h, capital H, small h, capital H, small h, capital H, small h, capital H, small h. इथं चुकले बघा, खालच्या लाईनला आले माझं.
Capital H, small H, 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 capital H आणि हे आहे स्मॉल H. चला आता आपण अक्षरांचे आवाज पाहूयात. तर मुलांनो, आता आपल्याला एक समजलं की अक्षरांचं नाव वेगळं असतं आणि त्यांचा आवाज वेगळा असतो. आता हे अक्षर कोणतं आहे? यम, बरोबर आहे का? हे अक्षर आहे यम, पण यमचा आवाज कसा असतो सांगा बरं, कसा असतो? यमचा आवाज कसा असतो? यमचा आवाज. पुढचा अक्षर आहे ई. ई, ईचा आवाज कसा असतो? ए, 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 ए. पुढचं आपलं अक्षर आहे आर. आरचा आवाज कसा असतो? र, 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 र. पुढचं आपलं अक्षर आहे के. के, कचा आवाज कसा आहे? क, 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 क. पुढचं आपलं अक्षर आहे एन. एनचा आवाज कसा आहे रे? न, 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 न. हे आहे आय. आयचा आवाज कसा आहे? E, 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 E. पुढं आहे पी. पचा आवाज पी, पचा आवाज पी, प, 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 प. पीचा आवाज काय आहे? प. हे आहे आपलं एस. एसचा आवाज काय आहे? स. हे आहे आपलं अक्षर टी. टीचा आवाज कसा आहे? ट, ट, ट. पुढचं आपलं अक्षर आहे सी. सीचा आवाज काय आहे? क, क, क. ए, ॲ, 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 ॲ. एचा आवाज आहे ॲ. पुढचं आपलं अक्षर आहे पी. झालंय ना रे पी? नाही नाही, डी असेल हे. हां, डी. हे आहे डी. डचा आवाज काय आहे? ड, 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 ड.
पुढचं आपलं शेवटचं अक्षर आहे H. कोणतं अक्षर आहे हे? H. एचचा आवाज काय आहे? ह, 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 ह. एचचा आवाज काय आहे? ह, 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 ह. एचचा आवाज काय आहे? ह, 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 ह. तर आता आपण काय पाहिलेलं आहे? अक्षरांचे आवाज पाहिलेले आहेत. तर अक्षरांच्या आवाजासोबतच आपण आता शब्दसुद्धा तयार करणार आहोत. आता H, एचचा आवाज काय आहे? ह. एचचा आवाज काय आहे? ह. आयचा आवाज आहे ई आणि यमचा आवाज आहे म. H, ह, I, ही, ह, ई आणि हे यम, यमचा आवाज म. H I ह ई म, him. HIM, him. आता स्मॉल लेटरमध्ये बघू. हे आहे H, स्मॉल H आहे. एचचा आवाज काय? ह. वेलांटीचा आवाज काय? ई. ह, ई आणि हे म, म. यमचा आवाज काय? यम. HIM him, HIM him, HIM him. पुढचं आपलं अक्षर आहे बघा HEN. काय होतं रे उच्चार बघा बरं. H, एचचा आवाज काय आहे? ह. एचचा आवाज काय आहे? ह, ह. ईचा आवाज काय आहे? ए. ईचा आवाज काय आहे? ए. ह, ए आणि एन. एनचा आवाज काय? न. HEN हेन. आता स्मॉल लेटरमध्ये लिहू. हे आहे आपलं H. एचचा आवाज काय? ह. हे आहे ई. ईचा आवाज काय? ए. आणि हे आहे एन. एनचा आवाज काय? न. हेन. ह ए न, हेन. ह ए न, हेन. पुढचं आपलं अक्षर आहे H. काय हे? H, ह. हे आहे ए. एचा आवाज काय? ॲ. ह, ॲ. आणि हे आहे टी. टीचा आवाज काय? ट. ह ॲ ट. काय उच्चार झाला मग? हॅट. ह ॲ ट, हॅट. आता स्मॉल लेटर बघू. हचा, एचचा आवाज काय? ह. एचा आवाज ॲ आणि टचा आवाज, टीचा आवाज ट. HAT हॅ अ ट, हॅट.
पुढचं आपलं अक्षर आहे बघा HID. HID. ह. एचचा आवाज काय आहे? ह. एचचा आवाज काय? ह. आयचा आवाज काय आहे? ई. ई. एचचा आवाज काय? ई. आणि डचा आवाज काय? डीचा आवाज ड. ह ई ड, हिड. आता स्मॉल लेटर काढू. हे आहे H, हे आहे आय. आयचा आवाज काय? ई. आणि हे आहे डी. डीचा आवाज काय? ड. ही ह ई ड, हिड. ह ई ड, हिड. आता पुढचा आपला शब्द आहे बघा H. एचचा आवाज काय आहे? ह. आयचा आवाज काय आहे? आय. आणि पचा आवाज आहे पी. ह ई प, हिप. आता स्मॉल लेटर काढू. हे आहे H. एचचा आवाज काय आहे? ह. हे आहे आय. आयचा आवाज काय आहे? ई. आणि हे आहे पी. पीचा आवाज काय? प. ही ह ई प, हिप. कोणता शब्द तयार झाला आपला? हिप. अशा प्रकारे आपण शब्दसुद्धा तयार करायला शिकायलो आहोत. तुम्हाला काहीच कळणार नाही मुलांनो, एक 10-15 दिवस थांबा, बघा तुम्ही किती छान वाचचाल ते. चला आता आपण शब्द लिहायचे आहेत बघा. हे आहे H. एचचा आवाज काय आहे? हे ह. हे आहे आय. आयचा आवाज काय आहे? ई. हे आहे पी. पचा पीचा आवाज काय? प. HIP hip. ह ई प, हिप. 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 ह ई आणि हे आहे पी, हिप.
आता पुढचा शब्द बघा. हे H आहे. एचचा आवाज काय आहे? ह. हे आहे I. आयचा आवाज काय? ई. आणि हे आहे यम. यमचा आवाज काय आहे? म. चला आता शब्द तयार करू. ह ई म हिम. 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 ह ई आणि हे आहे यम. म हिम. HIM हिम. पुढचा आपला शब्द आहे बघा. हे आहे H. एचचा आवाज काय आहे? ह. हे आहे ए. एचा आवाज काय आहे? ॲ. आणि हे आहे टी. टीचा आवाज काय आहे? ट. ह ॲ ट हॅट. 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 ह ॲ ट हॅट.
H, एचचा आवाज काय आहे? ह. हे आहे ई, ईचा आवाज काय आहे? ए. आणि हे आहे एन, एनचा आवाज आहे न, न. तर आता आपण ह्याचा आवाज कसा होईल मग? ह ए न, हेन. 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 पुढचा शब्द आहे बघा आपला H. एचचा आवाज आहे ह. आयचा आवाज आहे ई आणि टी आहे, टीचा आवाज आहे ट. ह ई ट, हिट. ह ई ट, हिट. चला लिहू. ह ई ट, हिट. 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 तर मुलांनो, आपल्याला ABCDचं वाचन करायचं आहे, सोबतच छोटे छोटे स्टोरी वाचायचे आहेत. हं? चला वाचन करूयात आपण.
Monkey, M M, monkey mango खातो. क्यू क्यू क्विल क्विल्टपेक्षा हलके असते. यू यू युनिफॉर्म युटेन्सिल्स आईने धुवून टाकले. एन एन नेलमध्ये अडकून नेट फाटला. आर आर रॅबिट रोज खातो. व्ही व्ही वास व्हॅनमध्ये राहिला. वाय वाय याकचे केस यार्नप्रमाणे गरम असतात. ओ ओ ओलला ऑरेंज आवडते. एस एस सनच्या प्रकाशात स्पून चमकतो. डब्ल्यू डब्ल्यू व्हील वॉटरमेलन दोनही गोल असतात. झेड झेड झिप झिरो या दोन्ही शब्दांची सुरुवात झेडपासून होते. पी पी पॅरट पेन्सिल घेऊन उडाला. टॉय ट्रीच्या खाली आहे. पी टी टॉय ट्री खाली आहे. एक्स एक्स मी एक्समस ट्री झायलोफोन अजून पाहिला नाही. ए ए अँट एरोप्लेनमध्ये चढली. ई ई एलिफंट इंजिन ओढतो. I I ice cream थंड असते, आयर्न गरम असते. बी बी बसमध्ये बॅट आहे. एफ एफ फॅनच्या समोर फ्रॉग आहे. जे जे जॅकेट जगमधील पाण्याने ओला झाला. सी सी कॅमल कप कॅमलच्या तोंडात अडकला. जी जी गर्ल ग्लासमध्ये पाणी पिते. के के काईट कीमध्ये अडकला. डी डी माझ्याकडे खेळण्यात डॉल डक आहे. एच एच हेन हटमध्ये गेली. एल एल लेमनला लीफ आहे. झालं. आता स्टोरी थोडी थोडी लक्षात आहे का रे तुमच्या? हं?